सर्व आलेले मान्यवर, सन्मान्य मान्यवरांचं स्वागत करून माननीय सम्राट बाबा महाडिक यांनी स्वागत प्रास्ताविक करावं. जिल्हाध्यक्ष भाजपा ग्रामीण मान्यवरांनी स्थानापन्न बाबा आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचे आगमन स्वागत. सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांचं आणि मंचावरील सर्व मान्यवरांचं स्वागत आणि स्वागत प्रास्ताविक आणि शुभारंभ सम्राट बाबा महाडिक.
बोला भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, शिंदेगट शिवसेनेचा, अजितदादा राष्ट्रवादी पार्टीचा, रयत क्रांती संघटनेचा. आज ईश्वरपूर उरुण ईश्वरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उरुण ईश्वरपूर शहरामध्ये आलेले आहेत. या निमित्तानं त्यांच्या सोबत असणारे आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, या जिल्ह्याचे माजी मंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे साहेब, आदरणीय गाडगीळ दादा, आमदार सत्यजित देशमुख, माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे आप्पा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे ईश्वरपूर नगरपालिकेचे आपले उमेदवार विश्वनाथ डांगे बापू, राष्ट्रवादी पक्षाचे आदरणीय अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदरावजी पवार, मच्छिंद्रजी सकटे, आदरणीय राहुल दादा, सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण वेळ कमी आहे, मला ही तीन मिनिटाची वेळ दिलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ न घेता उपस्थित असलेले आमचे सर्व उमेदवार, समोर उपस्थित असलेले आमच्या माता भगिनी, मोठ्या संख्येने आलेले आमचे ईश्वरपूर शहरातून मतदार बंधू आणि भगिनींनो, पत्रकार छायाचित्रकार बंधूंनो, आदरणीय फडणवीस साहेब, वाळवा आणि शिराळा तालुक्यामध्ये तीन नगरपालिका येतात.
त्यामध्ये ईश्वरपूर शहर आहे, आष्टा नगरपालिका आहे आणि त्याचबरोबर शिराळा नगरपालिका साहेब या ठिकाणी आहे. आणि आमच्यावर जबाबदारी अशी होती, कारण या वाळवा तालुक्यामध्ये तिन्ही महायुतीचे जिल्हाध्यक्ष ह्याच तालुक्यात आहेत. मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा तुम्ही संधी दिलेला अध्यक्ष या ठिकाणी आहे. आमचे शिवसेने शिंदे गटाचे आनंदराव बापू ह्याच तालुक्यात आहेत, अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुद्धा जिल्हाध्यक्ष ह्याच तालुक्यामध्ये आहेत. म्हणून आमच्यावर एक नैतिक जबाबदारी होती की ज्या पद्धतीनं राज्यामध्ये तुम्ही महायुती चांगल्या पद्धतीने टिकवली आहे, चालवलेली आहे, त्याच पद्धतीनं ह्या दोन तालुक्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने महायुती झाली पाहिजे. आणि म्हणून ईश्वरपूर शहराचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा भारतीय जनता पार्टीचा आहे, आष्टा शहराचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजितदादा गटाचा आणि शिराळा शिवसेना शिंदे गट त्या ठिकाणी लढतंय. आणि आम्ही तिन्ही नगरपालिकेमध्ये या दोन्ही तालुक्यामध्ये आमची महायुतीची साहेब वज्रमुठ आहे आणि या वज्रमुठीच्या जोरावर तिन्हीच्या तिन्ही नगरपालिका हे महायुतीचे निवडून आल्याशिवाय राहणार नाहीत, हे आम्हाला आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि साहेब, ह्या उरुण ईश्वरपूर शहरामध्ये एक मोठी उत्सुकता आहे. खऱ्या अर्थानं तुम तुम्हाला आम्हाला धन्यवाद करायचे आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानायचे आहेत की तुम्हाला तुम्ही आम्हाला कमळावर निवडणूक लढण्याची संधी या ठिकाणी दिली. आणि खऱ्या अर्थानं सांगतो साहेब, दो एकोणीसशे नव्याण्णव साली विधानसभेला या ठिकाणी कमळ चिन्ह होतं. आता सव्वीस वर्ष झाली साहेब, जेवढ्या जेवढ्या नगरपालिका झाल्या, आमदार झाले, खासदारकी झाल्या, एकदाही कमळ आम्हाला बघायलाच मिळालं नाही. नव्याण्णव साली मी शाळेत होतो साहेब, त्याच्यानंतर बरेच निवडणुका झाल्या, मताचा अधिकार मिळाला, तरी सुद्धा कमळ चिन्ह बघायला मिळालं नव्हतं. परंतु तुमच्या माध्यमातून या ठिकाणी कमळ चिन्ह आम्हाला या ठिकाणी बघायला मिळतंय. मोठी उत्सुकता युवकांच्या मध्ये, महिलांच्या मध्ये, शेतकऱ्यांच्या मध्ये, व्यापाऱ्यांच्या मध्ये की कधी एकदा दोन तारीख येते आणि कमळा समोरील बटन आम्ही दाबून कमळाचा नगराध्यक्ष या शहराच्या खुर्चीवर बसवते. एक उत्सुकता लोकांच्या मध्ये. कारण साहेब, तुम्ही आम्ही तुम्हाला जे जे मागतो ते ते तुम्ही आम्हाला देता. आम्ही म्हणालो इस्लामपूरचं ईश्वरपूर झालं पाहिजे, तुम्ही ईश्वरपूर दिलं. आम्ही म्हणालो उरुण आमचं त्यामध्ये राहिलेलं आहे, तुम्ही उरुण ईश्वरपूर दिलं. आणि म्हणून अखी ईश्वरपूर आज तुम्हाला बघायला ऐकायला आलेलं आहे, तुमचं धन्यवाद द्यायला आलेले आहेत की त्या देवाभाऊचं या ठिकाणी आपण जे धन्यवाद मानायचे ती बटनाच्या माध्यमातून दाबायचं आणि तुम्हाला धन्यवाद करायचं. येणाऱ्या तीन तारखेला साहेब आपल्याला ते कळणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी साहेब मला आवर्जून दुसरी गोष्ट सांगायची आहे की ह्या जिल्ह्यामध्ये आठ नगरपालिका निवडणुका होत आहेत, आठ पैकी सहा ठिकाणी साहेब आपण लढतोय. आणि या ठिकाणी मला आवर्जून एक आकडेवारी मुद्दाम सांगायची साहेब की आठ पैकी सहा ठिकाणी आपण कमळावर लढतोय, दोन ठिकाणी आपण युती केलेली, एका ठिकाणी शिंदे गट आणि एका ठिकाणी अजितदादा गट लढतोय. जवळजवळ एकशे एक्क्याऐंशी नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, त्यापैकी भारतीय जनता पार्टी एकशे बेचाळीस ठिकाणी लढते साहेब. आणि ही मुद्दाम आकडेवारी का सांगतोय, ह्याचं कारण असं आहे की ह्या आमच्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत जे स्वतःला राज्याचे नेते समजतायत, खऱ्या अर्थाने जिल्ह्याचे नेते समजतायत. मला आवर्जून साहेब तुम्हाला सांगायचं आहे की ते राज्याचे नेते राहिले नाहीत, ते जिल्ह्याचेही नेते राहिले नाहीत. आठ पैकी फक्त त्यांना तीन ठिकाणी फक्त पॅनल करता आले साहेब. जवळजवळ एकशे एक्क्याऐंशी पैकी फक्त चोपन्न ठिकाणी त्यांना नगरसेवक मिळालेले आहेत. एकशे तीस ठिकाणी तुतारीचं चिन्ह त्यांनी गोठवलेलं आहे, त्यांना उमेदवार मिळालेले नाहीत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बघितलं तर ते राज्याचे नेते राहिले नाहीत, जिल्ह्याचे नेते राहिले नाहीत. आज जर तुम्ही बघितलं तर गल्ली बोळातून सुद्धा तुम्हाला ते फिरताना आज दिसतील. ही वाईट परिस्थिती त्यांच्यावर निर्माण झाली. नगरपालिकेला सुद्धा त्यांना हद्दपार ही जनता केल्याशिवाय साहेब गप बसणार नाही, हे आम्हाला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्याचबरोबर दादा एक आदरणीय आमदार महोदय इथले आमचे सांगतायत प्रत्येक नागरिकांना जाऊन की काळजी करू नका, मी एकट्या आठवड्यात शपथविधी शपथविधी माझा होतोय. अनेक अधिकाऱ्यांना साहेब दमदाटी करतायत की एका आठवड्यात मी मंत्री होतोय. ह्याचं काय असेल ते दादा तुम्हीच खुलासा करावा, कारण आता एकदा चंद्रकांत दादांनी इशारा सभामध्ये ते सांगितलं होतं की काय घडणार आहे, परंतु सुद्धा हे साहेब अजून शांत बसलेले नाहीत. काहीतरी गफलत करायची, या ठिकाणी संभ्रम अवस्था निर्माण करायची आणि काहीतरी मिळवायचं, हा त्यांचा धंदा आता आम्हाला बंद करायचा आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने दादा वातावरण आहे, जे तुमच्या मनात आहे, जी तुमची इच्छा आहे, ज्या पद्धतीने ह्या जिल्ह्यामध्ये महायुती निवडून आल्याशिवाय राहणार नाही. आणि कमळ सुद्धा साहेब मला तुम्ही जिल्हाधीश पदाची संधी दिली, मला अभिमान वाटतो, कमी वयामध्ये मला मोठी संधी तुम्ही दिलेली आहे. ह्या जिल्ह्यामध्ये पेव होतं आघाड्या करण्याचं, परंतु ह्या सर्व नेते मंडळींना विचारात घेऊन या ठिकाणी खडे भाऊ असतील, गाडगीळ दादा असतील, सत्यजित भाऊ असतील, गोपीचंद पडळकर असतील, या जिल्ह्यातील सर्व नेत्यांना बरोबर घेऊन साहेब सगळीच्या सगळ्या ठिकाणी कमळ पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि मला तुम्ही जबाबदारी होती दिली होती भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्ष पदाची, मग कुठल्या आघाडीचा जिल्हाध्यक्ष नव्हतो म्हणून सर्वांना विनंती केली की प्रत्येक ठिकाणी कमळ घेऊन लोड्या लोड्या, प्रत्येकाने परवानगी दिली आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कमळ फुलल्याशिवाय तुम्हाला साहेब दिसणार नाही. आणि म्हणून चांगल्या पद्धतीने चंद्रकांत दादांची सुद्धा साथ आम्हाला मिळाली. प्रत्येक नगरपालिकेमध्ये त्यांनी जाऊन छोट्या बैठकी घेतल्या, भेटीगाठी केल्या, मोठमोठ्या सभा केल्या आणि टू व्हीलर वरून सुद्धा आमचे चंद्रकांत दादा फिरले. एवढा रात्रंदिवस प्रचार आमच्या दादांनी सुद्धा केलेला आहे. आणि म्हणून या सर्वांच्या जोरावर निश्चितपणानं साहेब ईश्वर उरुण ईश्वरपूर शहर असेल आणि अन्य सात ठिकाणी सुद्धा चांगल्या पद्धतीनं महायुतीचं या ठिकाणी सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सम्राट बाबा महाडिक ग्रामीणचे अध्यक्ष. आणि यानंतर उरुण इस्लामपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवकांना विजयी करण्याचं आवाहन करण्यासाठी आलेले आदरणीय आपणा सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. माननीय डॉक्टर अण्णासाहेब डांगे आप्पा माजी मंत्री यांनी हा सत्कार करावा अशी विनंती करीत आहोत.
प्रचंड संख्येनं या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत आणि खास छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळा या ठिकाणी प्रदान करण्यात येईल. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करण्यासाठी सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री सांगली जिल्हा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आमदार सर्व उपस्थित आहेत. सत्यभाऊ देशमुख, डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, माननीय सुधीर भाऊ गाडगीळ. धन्यवाद. आणि एक हार हा पुष्पहार गुंफला जातोय महायुतीचा. खास या ठिकाणी हा सन्मान मान्यवरांचा संपन्न होतोय. खास आपल्या उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रयत क्रांती संघटना, महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू आणि सर्व तीस नगरसेवकांना विजयी करण्याचं आवाहन एका पुष्पहारामध्ये गुंफलं जात आहे. एक बात एक युती आणि उरुण ईश्वरपूर मधला हा विजयी सभेचा शुभारंभ, विराट सभा, सुंदर सभा आणि सर्व आदरणीय मान्यवरांचा सन्मान. आणि आता आपल्या नगर परिषदेचे उमेदवार माननीय विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू यांनी आशीर्वाद घ्यावेत अशी विनंती आहे. आपण या मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं ही विनंती. चंद्रकांत दादा पाटील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा, दादांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. पालकमंत्री सांगली जिल्हा आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू आपले आशीर्वाद मागतील.
हो दिशा नवी ही आशा नवी ही झाली ओळख नवी.
चंद्रकांत दादांचाही सन्मान झालेला आहे.
दिशा नवी ही आशा नवी ही झाली ओळख नवी. उरुण ईश्वरपुरात देऊ भाजपाला संधी.
माननीय विश्वनाथ रामचंद्र डांगे बापू कमळ चिन्हावरती उभे आहेत नगराध्यक्ष पदासाठी आपले आशीर्वाद घेण्यासाठी.
उरुण ईश्वरपूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं महायुतीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेल्या सभेला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे लाडके मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्हे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील, आपल्या सर्वांचे आदरणीय आप्पा, या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व आमदार, पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि या सभेला उपस्थित असलेले आपण सर्व मायबाप मतदार आणि पत्रकार बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम या उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी मला पक्षानं संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा यांचे आभार मानतो. त्याचबरोबर एकोणीसशे नव्याण्णव नंतर पहिल्यांदाच कमळ या चिन्हावर या ठिकाणी मला निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्याबद्दल पण मी आपल्या मुख्यमंत्री साहेबांचा आणि पालकमंत्र्यांचा आभार मानतो. या नगराध्यक्षपदाची उमेदवारी माझी महाराष्ट्रात पहिल्यांदा पक्षानं जाहीर केली आणि या माझ्या प्रचाराला स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. या सभेच्या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की देशात माननीय नरेंद्रजी मोदी साहेब व राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे सरकार दोन हजार चौदा पासून अतिशय लोकाभिमुख काम करत आहे. त्या लोकाभिमुख कामामुळे हे दो भारतीय जनता पार्टीचं दोन्ही सरकार अतिशय लोकप्रिय जनतेमध्ये आहेत. त्या सरकारच्या ज्या काही लोकाभिमुख योजना आहेत त्या त्यामुळे त्या सरकारची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. त्या लो
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अशा सगळ्या महापुरुषांना वंदन करून आज उरुण ईश्वरपूर या नगरपालिकेच्या, अरे आवाज कमी कर रे बाबा, हे साऊंड होतो. उरुण ईश्वरपूर या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, आमचे दुसरे सहकारी सदाभाऊ खोत, सुरेश भाऊ खाडे, सुधीरदादा गाडगे, सत्यजितराव देशमुख, विशेष या सभेमध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्रातील एक अत्यंत ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक माननीय अण्णासाहेब डांगे, या ठिकाणी मंचावर उपस्थित नीताताई केळकर, जयश्रीताई पाटील, मकरंदजी देशपांडे, सम्राटजी महाडिक, शेखरजी इनामदार, शरद लाड, सागर खोत, राहुल महाडिक, विक्रम पाटील, निशिकांतदादा पाटील, केदार पाटील, आनंदराव बापू पवार, संदीपराज पवार, चिमणभाऊ डांगे, प्रसाद पाटील, अनिताताई ओसवाल, मच्छिंद्र सकटे सर आणि विशेष रूपाने या ठिकाणी उपस्थित आपले उरुण ईश्वरपूरचे उमेदवार विश्वनाथ बापू डांगे, या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की या शहराचं नाव उरुण ईश्वरपूर झाल्यानंतर मी पहिल्यांदाच येतोय. इस्लामपूरला अनेक वेळा आलो, पण उरुण ईश्वरपूरला मी पहिल्यांदाच आलो आणि तुम्हाला मागणी करण्याकरता आलो. बघा, एकशे बहात्तर वर्ष मागणी चालली होती. सातत्याने इथले लोक म्हणायचे की याचं नाव ईश्वरपूर करा. आम्ही निर्णय केला, नाव ईश्वरपूर केलं. लगेच इथले लोक आले, नुसतं ईश्वरपूर चालणार नाही, ते बदला आणि उरण ईश्वरपूर करा. आम्ही लगेच उरुण ईश्वरपूर अशा प्रकारचं नाव या ठिकाणी केलं. आता तुम्ही मागितलं, आम्ही तुम्हाला नाव दिलं. आता आमची मागण्याची वेळ आहे, त्यामुळे आता तुम्ही आम्हाला या उरुण ईश्वरपूरचा नगराध्यक्ष आणि इथले नगरसेवक निवडून द्या, म्हणजे पुढच्या काळामध्ये ज्या शहराचं नाव आपण बदललंय त्या शहराला या सांगली जिल्ह्यातलं एक उत्तम शहर म्हणून तयार करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत. बंधू भगिनींनो, आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब डांगे हे या ठिकाणी मंचावर आहेत आणि विश्वनाथ बापूंना आम्ही उमेदवारी दिली. खरं म्हणजे अण्णासाहेब पक्षात आल्यानंतर त्यांनी काही मागितलं नव्हतं, किंबहुना कुठली अट न ठेवता ते आले होते. पण ज्यावेळी इथलं रिझर्वेशन पडलं त्यावेळी सगळी नेते मंडळी माझ्याकडे आली आणि म्हणाली की बापूंनाच आपल्याला या ठिकाणी लढवायचं आहे आणि सगळ्यांनी मिळून तो निर्णय घेतला. आणि आज मला अतिशय आनंद आहे की आपण हे काम या ठिकाणी करतो. बंधू भगिनींनो, निवडणुका हा लोकशाहीचा उत्सव आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, त्या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीमध्ये एक सुंदर अशा प्रकारची जी व्यवस्था आहे की ज्या व्यवस्थेमध्ये समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला या संविधानाने एका मताचा अधिकार दिला आहे. आपण बघा, टाटा, बिर्ला, अडानी, अंबानी या प्रत्येकाला एकाच मताचा अधिकार आहे आणि तुम्हाला आणि मला देखील एकाच मताचा अधिकार आहे. अशा प्रकारची रचना आपल्या संविधानाने केली. पण ही रचना करताना एक जबाबदारी देखील आपल्यावर टाकली आणि ती जबाबदारी अशी टाकली की आपण लोकसभेमध्ये मतदान करून आपल्या देशावर कोण पंतप्रधान झाले पाहिजे, कोणी राज्यकारभार चालवला पाहिजे हे ठरवतो. आपण विधानसभेत मतदान करून राज्याचा कारभार कोणाला द्यायचा, कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे ठरवतो. आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाला आपण त्या ठिकाणी मतदान करून पुढचे पाच वर्ष कोणाच्या हाती आपल्या शहराचा कारभार द्यायचा याचा निर्णय आपण करतो. आणि आज खऱ्या अर्थानं या लोकशाहीने सगळ्यात महत्त्वाचं जर काही केलं असेल तर ज्या काळात आपल्या देशामध्ये राजेशाही होती त्या काळामध्ये राणीच्या पोटातून राजा जन्म घ्यायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो राजा व्हायचा. पण आपल्या संविधानाने व्यवस्था बदलली. संविधानाने सांगितलं राणीच्या पोटातून जन्म घेणारा राजा होणार नाही, मताच्या पेटीतून जो जन्म घेईल तो त्या ठिकाणी राज्यकारभार चालवेल आणि आपल्याकरता व्यवस्था उभ्या करेल. आणि म्हणून लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सगळे आज या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्ताने मतदान करण्याकरता एकत्रित आलो आहोत. आज आपण लक्षात घेतलं पाहिजे की या ठिकाणी आपला देश जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हापासून आपण नेहमी ऐकतो की भारत हा गावांमध्ये राहतो, गावांचा विकास झाला पाहिजे, छोट्या छोट्या गावांचा विकास झाला पाहिजे. आणि खरंही आहे, भारत हा गावांमध्ये राहतो. त्यामुळे गेले साठ पासष्ट वर्ष आमची सगळी व्यवस्था ही गाव केंद्रित व्यवस्था होती, ती योग्यही होती. पण ही गाव केंद्रित व्यवस्था करता करता आमच्या राज्यकर्त्यांना शहरांचा विसरच पडला. त्यामुळे पासष्ट वर्ष भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या शहरांकरता केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये शहरांच्या नियोजनाकरता, शहरांच्या व्यवस्थांकरता, शहरामध्ये विकास करण्याकरता कोणत्या योजना नव्हत्या. फार काही निधी हा कुठेही त्या ठिकाणी शहरांकरता ठेवला जात नव्हता. परिणाम काय झाला, शहरं तर वाढत गेली, कारण अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधी शहरामध्ये असल्यामुळे लोक गावातनं शहरामध्ये यायला लागले, लोक येत गेले, लोकसंख्या वाढत गेली, पण शहराचं नियोजन मात्र झालं नाही. परिणाम काय झाला, जी मंडळी आली, राहायला जागा नव्हती, अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाला, ज्याला जिथे जागा मिळेल तो बेचारा तिथे जाऊन बसला आणि त्यातनं शहराची घनता मोठ्या प्रमाणात वाढली. आणि मग लोकसंख्या वाढल्यानंतर पिण्याच्या पाण्याचं संकट तयार झालं. मग त्या ठिकाणी नाल्या निघाल्या, त्या नाल्यातनं सांडपाणी वाढायला लागलं, त्यातनं मैला व्हायला लागला, त्याचा वास, त्यातनं मच्छर, त्यातनं रोगराई, अशा सगळ्या गोष्टी झाल्या. मग तेच पाणी आपल्या विहिरींमध्ये जायला लागलं, आपल्या नाल्यांमध्ये जायला लागलं, आपल्या ओढ्यांमध्ये जायला लागलं, त्यातनं एक पाण्याचं प्रदूषण निर्माण झालं. लोकसंख्या वाढल्याबरोबर कचरा देखील वाढला. शहरामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसायला लागले. कचऱ्यावर प्रक्रिया करण्याकरता कुठल्या योजनाच नव्हत्या, त्यामुळे आपली शहरं ही मोठ्या प्रमाणात बकाल झाली. पिण्याचं पाणी नाही, कचऱ्याचा निचरा नाही, सांडपाणी, घाण पाणी याचा प्रादुर्भाव, अशा पद्धतीनं शहरातलं जीवनमान हे मोठ्या प्रमाणात खाली जाताना आपल्याला पाहायला मिळालं. पण बंधू भगिनींनो, दोन हजार चौदा साली ज्यावेळी माननीय मोदी साहेब पंतप्रधान झाले, त्यास मोदी साहेबांनी सांगितलं की भारत हा गावांमध्ये राहतो तसाच तो शहरांमध्ये राहतो. गावाचा तर विकास करायचाच आहे, पण शहरांचाही विकास आपल्याला केला पाहिजे. आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना या ठिकाणी आणल्या. आपण जर महाराष्ट्राचा छोटा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक महाराष्ट्राच्या चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक उरुण ईश्वरपूर सारख्या केवळ चारशे शहरांमध्ये राहतात. म्हणजे चाळीस हजार गावं आणि चारशे शहरं, अर्धे लोक इकडे अर्धे लोक तिकडे. हे जे अर्धे लोक, अर्धी लोकसंख्या ही जी गावांपासून ही जी शहरांमध्ये राहते, यांचं जीवनमान बदलण्याचं एक मोठं आव्हान हे मोदीजींनी स्वीकारलं. मोदीजी असं म्हणाले की खऱ्या अर्थानं आपल्याला ही शहरं बदलावी लागतील. याचं कारण देशाच्या जीडीपीच्या पासष्ट टक्के जीडीपी हा शहरात तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती शहरात होते, रोजगाराची निर्मिती शहरात होते, आरोग्य व्यवस्था आणि शिक्षणाची व्यवस्थाही शहरात असते. त्यामुळे शहरांचं चित्र बदललं पाहिजे, त्या ठिकाणी सोयी दिल्या पाहिजेत, तिथला गरीब माणूस, तिथला मध्यमवर्गीय याचं जीवनमान बदललं पाहिजे. आणि म्हणून देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी स्मार्ट सिटी सारखी योजना, अमृत शहरांसारखी योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, प्रधानमंत्री आवास योजना शहरी योजना, हर घर जल शहरी योजना अशा वेगवेगळ्या योजना शहरांकरता तयार केल्या. आणि देशाच्या मध्यवर्ती सरकारने, केंद्रीय सरकारने पहिल्यांदा लाखो कोटी रुपये शहराच्या विकासाकरता देणं सुरू केलं. आपण जर विचार केला तर एकट्या महाराष्ट्राला या अमृत योजनेच्या माध्यमातून मोदी साहेबांनी पन्नास हजार कोटी रुपये या ठिकाणी दिले. आणि आज गावोगावी अनेक जे आपले कामं चाललेले आहेत ते कामं याच माध्यमातून चालले आहेत. आपण बघा, हे इतकं जुनं शहर आहे, अनेक मोठे मोठे नेते या शहरात आहेत, पण ज्यावेळी मागच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली नगरपालिका निवडून आली आणि निशिकांत दादा त्या ठिकाणी अध्यक्ष झाले, त्यावेळी मी मुख्यमंत्री होतो आणि आपण पहिल्यांदा भुयारी गटाराकरता या शहराला पैसा दिला. इतक्या वर्षामध्ये या शहरामध्ये भुयारी गटाराची योजना नव्हती. आपण जवळपास एकोणसत्तर कोटी रुपये हे त्या काळात दिले. एकोणपन्नास किलोमीटर भुयारी गटाराचं काम पूर्ण झालं, पण त्यांनी पूर्ण शहर अजून कव्हर झालेलं नाहीये. मध्यंतरीच्या काळात काही काळ आपलं सरकार नसल्यामुळे या कामामध्ये खंड पडला, पण आता पुन्हा एकशे साठ किलोमीटर करता एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये या शहराला आवश्यक आहे. आणि निश्चितपणे बापू निवडून आल्यानंतर ते पैसे आपण या शहराला देणार आहोत. आणि या शहरामध्ये दोनशे कोटी रुपयाची भुयारी गटाराची योजना करून या शहरामध्ये कुठेही नाली वाहणार नाही, कुठेही मैला दिसणार नाही, घाण पाणी हे कुठल्या नदी नाल्यात जाणार नाही, तर हे सगळं एस टी पीच्या माध्यमातून स्वच्छ होईल, त्या पाण्यावर प्रक्रिया होईल, त्यातला जो मैला आहे तो खतामध्ये परिवर्तित होईल आणि जे स्वच्छ पाणी आहे ते पाणीच नदीमध्ये आणि नाल्यामध्ये सोडण्याचं काम आपण करू. अशा प्रकारची व्यवस्था आज या ठिकाणी आपण करतो आहोत. आपण बघा, ही मोठी मोठी कामं का करू शकतो? पूर्वीच्या काळामध्ये या ठिकाणी नगरपालिकांना पैसे देणे हा विषयच नव्हता, कारण राज्यकर्त्यांनी ते कधीच केलं नाही. पण आज आपल्या पाणी पुरवठ्याची योजना देखील या ठिकाणी तयार झाली. ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना या शहराला आपण लागू करतो आणि जवळपास या ठिकाणी एकशे तेवीस कोटी रुपये त्या योजनेकरता आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि जवळपास सत्तावीस एम एल डी पाणी रोज या शहराला मिळेल. कारण मोदीजींनी आपल्याला सांगितलं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरामध्ये माती माता भगिनी रोज ज्यावेळेस नळ उघडेल त्यावेळेस तिच्या नळाला पिण्याकरता स्वच्छ पाणी हे मिळालंच पाहिजे. आणि म्हणून आज हजारो कोटी रुपयाच्या या सगळ्या योजना या ठिकाणी आपण हातामध्ये घेतलेल्या आहेत. आज घनकचऱ्याचं व्यवस्थापन आपण करतोय. महाराष्ट्रातल्या तीनशे पेक्षा जास्त शहरांमध्ये घनकचऱ्याचं व्यवस्थापन आपण सुरू केलं आहे. शेवटी हा जो घनकचरा आहे, एकेकाळी आपल्याला तो बर्डन वाटायचा, आपला घनकचरा म्हणजे आपल्या डोक्यावर एक त्याचा ताण असायचा. पण आता आपण सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये आलोय. म्हणजे काय, आता nothing is waste, everything is wealth. काही वेस्ट नाही आहे, सगळं वेल्थ आहे. तसा घनकचराही आता त्या ठिकाणी संपत्ती झालेला आहे. आता आपण बघितलं असेल तर आपण घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाकरता प्रधानमंत्री स्वच्छ भारत योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देतो. आणि त्या ठिकाणी केवळ कचरा उचलायचा आणि कुठेतरी डंप करून टाकायचा आणि मग तिथे ढिगारे लावायचे, त्यातनं वास, त्यातनं गॅस, त्यातनं प्रदूषण, अशा गोष्टी नाही. तर आता घनकचऱ्यालाही प्रक्रिया करून